श्रीरामपूर नगरपालिका निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे राजकीय नाट्यमय घडामोडी वेगाने घडत असल्याचे चित्र दिसत आहे. याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला. शहरातील प्रभाग क्रमांक 16मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असलेले किशोर तुकाराम गंगावणे यांनी एक दिवसापूर्वी शिवसेनेला पाठिंबा देऊन राजकीय समीकरणे बदलली होती. मात्र गंगावणे यांनी अचानक यू टर्न घेत आपल्या निर्णयाने सर्वांनाच धक्का दिला आहे. गंगावणे यांनी आता भारतीय जनता पार्टीला आपला जाहीर पाठिंबा दिल्याने राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आपल्या या निर्णयामागची भूमिका स्पष्ट करताना किशोर गंगावणे यांनी सांगितले की, मी काल शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिला होता, परंतु प्रभागातील माझ्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांनी आणि भागातील नागरिकांनी मला ठामपणे सांगितले की जर आपल्या प्रभागाचा खऱ्या अर्थाने आणि वेगाने विकास करायचा असेल तर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या मोठ्या नेत्यासोबत जायला पाहिजे. जनतेच्या या आग्रहामुळे आणि प्रभागाच्या विकासाच्या ध्येयामुळेच आपण हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून आता भाजपच्या माध्यमातून विकासकामे मार्गी लावू, असा विश्वास गंगावणे यांनी व्यक्त केला.
जय श्रीराम. मी किशोर तुकाराम गंगावणे, प्रभाग क्रमांक 16 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. मी भारतीय जनता पार्टीला मी पाठिंबा देत आहे. आता जितूभाऊ छाजेड, श्रीनिवास बियाणे साहेब आणि शशीभाऊ रासकर, भारतीय जनता पार्टीला तिन्हीला मी सपोर्ट करतो.
काल तुम्ही शिवसेनेला पाठिंबा दिला आणि आज असं अचानक काय झालं की तुम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत आहात?
माझे मित्र लोक नाराज झाले, त्याच्यामुळे ते म्हणे आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्या पाठिंबा त्यांनी मला दिला, त्या भारतीय जनता पार्टीमध्ये तू प्रवेश कर, त्यामुळे ते प्रवेश केला.
म्हणजे एकंदरीत तुम्ही नागरिकांच्या जे समस्या आहे त्या संदर्भात तुम्ही जे निर्णय घेतला भारतीय जनता पार्टी, असं काय वाटतं की तुम्हाला भारतीय जनता पार्टी हा तुम्हाला कुठेतरी न्याय देईल?
आता माझे सगळे मित्र परिवार बोलले, त्याच्यामुळं मी त्यांच्या शब्दाला मान ठेवला आणि ते माझे सगळे फिरले पहिले सगळे नाही का असं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा म्हणजे जितूभाऊ छाजेड हे म्हणजे जवळचे आमचे मित्र परिवार आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे ते म्हणे तू दुसरीकडे जाऊ नको शिवसेनामध्ये, यांच्याकडे प्रवेश कर, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मी हे घेतलं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब ते पिढा आपल्या इकडे नगर जिल्ह्यामध्ये आहे, वरती केंद्रामध्ये त्यांची सत्ता आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला सपोर्ट देण्याचा मी निर्णय ठरवला.
आज आमचे मित्र गंगावणे यांनी यांचा अपक्ष फॉर्म काढून BJPचे जितूभाऊ छाजेड व अध्यक्ष यांना रासकर भाऊ असतील, त्याच्यानंतर जिथे बिहानी साहेब असतील, त्यांना पाठिंबा देण्याचा जो निर्णय घेतला त्याचं कारण असं की गावामध्ये गल्लीमध्ये चर्चा केली, वार्डामध्ये फिरत असताना सगळ्यांचं एक मत आलं की तुम्ही जर तुमचा फॉर्म काढणार असाल तर तुम्ही निश्चितच विकासाकडे धावले पाहिजे, कारण भविष्यामध्ये तुम्हाला भागामध्ये काम करायचंय. आणि मग आमच्या सर्वांच्या लक्षात आलं, सगळ्यांच्या सांगण्यावरून हे लक्षात आल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्याला निश्चितच या तालुक्याचा चेहरा बदलवतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. आणि मग आम्ही तो निर्णय घेतला आणि बीजेपीला मतदान करायचं आणि सगळे सीटं निवडून आणायचे असं या वार्डाने निर्णय घेतला. म्हणूनच आमच्या गंगवानी यांनी पाठिंबा, जितूभाऊ छाजेड मित्र असल्यामुळं शशीभाऊ रासकर हे मित्र होते आणि यांना पाठिंबा द्यायचा ठरवला. असं सर्वानुमते आमचं असं ठरलं की यांना पाठिंबा देऊन भरघोस मतांनी निवडून आणायचं.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.